मोबाईल बंद कर. तर असं आहे, थोडंसं गिफ्ट वगैरे घ्या आणि काय होतं थोडंसं बघा म्हटलं. थोडंसं गिफ्ट वगैरे बघितलं छानसं. डेकोरेशन थोडंसं चालू आहे, आणखी पूर्ण व्हायचं आहे, आणखी पूर्ण काम राहिलेलं आहे. पण आपलं आजचा जो आहे तो इथंच राहणार आहे पुरं जो आहे शूट. तर असं आहे सर्वजण. आणि हे जे आहेत पाहुणे आहेत.
माझ्या बाळाचं करू नका हाल.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आजची जी आहे दिवसाची सुरुवात आपली जी आहे इथून जालन्यामधून होत आहे. आणि इकडं आहे ओम भाई आपले. मग
एवढ्या थंडीमध्ये याने पंखा लावला बघा, त्याला गरमी व्हायला लागली.
गरमीचं थोडंसं वातावरण चेंज होते. सकाळ सकाळ जे रूम पॅक असते, दरवाजा उघडल्यानंतर फॅन लावल्यानंतर वातावरण थोडंसं चांगलं होते. त्याच्या हिशोबाने फॅन लावला तरी चालते. मग
कोमल याला गरमी व्हायला लागली.
आणि हितेन पण आहे इकडं, खूप दिवसानंतर दिसत आहे. परी, ए परी बाळा,
ड्रॉवर मध्ये मला पण घेऊन ये. काय का ये ना कुठले
मम्मी तुम्हाला थंडी वाजत आहे का आणखी?
अरे बाप्पा, आंघोळ.
अरे इकडे तर ऊन पडलेलं आहे बाहेर.
जरा तो असं इग्नोर नको करू त्याला.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
हा,
हा घ्या मित्रांनो चहा तुम्हाला
अरे वा,
घेतला.
अरे वा, सकाळचा चाय.
सगळ्यांना. हा काका
आणि परी काय करते इकडे?
बापा, परी काही नाही, परी खेळतीये.
एका महिन्याच्या बाद चहा भेटला, म्हणजे सुनबाईनं चहा दिला.
चला गुड मॉर्निंग. सर्व सकाळची वेळ आहे.
एका महिन्याला चहा भेटला.
हा.
परी बाळा सर्वांना एक नमस्कार कर.
नमस्कार कर बाळा. तुला ते चॉकलेट आणणार मग किंडर जॉय घेऊन ये, किंडर जॉय घेऊन ये.
नाही ते खिसा चेक करणार आहे. चालतं का? किंडर चाय पाहिजे ना तुला? किंडर चाय खायचं का? नमस्कार कर.
नमस्कार कर बाळा.
असं आहे काय तर हे दाखवावं लागते. आमिष किंडर चायचं झालं.
डोसा आणायचा आम्हाला, डोसा.
राधिका पण आहे. सकाळची तयार चालू आहे सर्व. थंडी वगैरे आहे ना?
भिजवायची आहे बाबा.
अगं हो ना आई,
थंडी खूप आहे.
आ हा
आणि कालच्या व्हिडिओमध्ये परीला, पिऊला सर्वांना बघितलं तुम्ही, पण आजचा सर्व कार्यक्रमाची तयारी चालू आहे इकडं.
काय म्हणला?
आणि तयार राहिलेलं आहे इकडं सध्या.
काय तुझं नाव दिलं? काय तुझं नाव?
परीची आंघोळ राहिलेली आहे. मेहंदी काढली तू परी? मेहंदी बघू दे.
बघा किती छान छान मेहंदी का.
अरे
कोण दिली काढून? अगं कोण दिली काढून तुला?
मम्मी ना.
मम्मी दिली? मग काकून दिली?
मग
काकू ना कोणत्या राधिका काकू ना?
हा.
मग मामीन दिली का? राधिका मामी ना? हो का? मला नाही ठेवली तू?
कोण?
मला काढायची होती ना, आत्याला काढायची होती. हे आईला नाही काढून दिली ना तू?
कोणा दिदीन काढली?
आईला काढायची म्हणता.
पण सर्वजण दिसत आहे, बाकी काही जण दिसत नाही आपल्या व्हिडिओमध्ये. नाही.
काय करताय तुम्ही असं?
परत खाली आणलं बा चिकाला.
चिक्याचं ते आता गमत नसेल त्याला थोडंसं.
मला वाटतं बाहेरच रोज थोडा वेळ.
<coughs> आपल्या व्हिडिओमध्ये सर्व दिसत आहेत जे नेहमी असतात, पण कोण राहिलेलं आहे?
बर बर. तुझी बायको राहिली बाबा?
माझी बायको पण आलेली आहे तिथं, कालपासून आलेली आहे इथं. मी पण आलेलो आहे,
मग रोहिणी राहिली असन.
मनीषा ताई.
मनीषा आणखी ते तर ते दिसणार आहे, तिचीच वाट पण चालू आहे.
येणार आहे ती, येणार आहे ना.
ॲक्च्युली सर्वात सर्वात जास्त म्हणजे आमच्याही आधी येणारे पाहुणे असतात ते घरचे पाहुणे मेन, पण ते राहिलेले आहे. पण तुम्हाला कारण समजणारच आहे काय तर आहे ना. <clears throat> राणीची आणि रुद्रची तब्येत जी आहे ते थोडीशी खराब होती, त्याच्यामुळे त्याला लेट झालेलं आहे.
अरे वो कुत्ते रगाड दादा. हो.
मग हे ते केव्हाले
मार्केट फिरून आणतो ना तुम्हाला.
चला आम्हाला जायचं आता जालन्यामध्ये थोडंसं फिरायला.
कुठे आहे?
ॲक्च्युली मार्केटमध्ये तुम्हाला दिसणारच आहे काय काय आणणार आहे, तर गिफ्ट वगैरे आणणार आहे थोडंसं.
मग तू मग समजू असले ती का नाही?
तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढचा शूट येणारच आहे तुम्हाला. तर मित्रांनो असं चालू आहे इकडं आईचा स्वयंपाक, थोडासा जेवण. आणि काय काय केलास?
वरण पोळ्या.
पोळ्या.
जेवण झाले सगळ्यांचे, तुम्हीच राहिले दोघं जण आता.
तर असं आहे, म्हणजे आणखी पण आहेत काही जण, येणं जाणं चालू आहे, पाहुणे जे म्हणतात ते येणं चालू आहे. तर आणखी आता हो ते पण आलेलं प्रियंका ते दिसणारच आपल्या व्हिडिओमध्ये.
ताईले ये, प्रियंका ताईले ये आल्यावर.
आणि पोळ्या वगैरे चालू इकडं. भाजी काय केलेली आहे?
वरण तुरीचं फोडणीचं.
फोडणीचं वरण आहे, वरण म्हणतात. आणखी पण भाजी आहे तर.
हो.
आणि इकडे राधिका पण आहे, जेवण राहिलेलं राधिका आहे ना.
जेवण राहिलं ना तुमच्याच राहिले, तुम्ही वर गेले दोघं जण, जेवण राहिलं तसं.
शॉर्ट व्हिडिओ थोडीशी काढले आणि म्हटलं नेमकेच आता जेवण वगैरे करा. आणि काही जण राहिलेले आहेत जेवाचे, त्याच्यासोबत पण जेवण करणार आहे.
ते राहिली जेवायची.
नाही बाकीचे पण आहे, आणखी बरेच जण आहेत.
इथं राहिला कोमल राहिली.
आणि इकडे बघा असं चालू आहे नेमकेच तयारी डेकोरेशनची, छानसं मस्त. हाय ताई.
हॅलो, हाय.
आणि अशी जी म्हणतात कार्यक्रमाचे भंगी आणि सजावट वगैरे करतात इथं, त्यासाठी मंडप वगैरे.
आणि मी मेकअप करायला आलेली आज.
हो. आणि
बेबी शावरचा मेकअप करायला आलेली आहे, छत्रपती संभाजीनगर.
हां, तर ताईचं
छत्रपती संभाजीनगर जर कोणी असेल ना तर मला कॉन्टॅक्ट करा, नंबर दिला जाईल इथं कॉन्टॅक्ट.
तर असं आहे, ताईचा खूप चांगला मेकअप असते, बऱ्याच वेळा मेकअप करतात ते. आणखी मागचं जे जे कार्यक्रम झालेले आहे आजपर्यंत उमदाच्या घरी सर्वांचं मेकअप जे आहे ते ताईनंच केलेलं आहे. आणि आज पण कार्यक्रम असला म्हणजे ताईचं आमंत्रण राहणार आहे, त्याच्या हिशोबानंच चांगलं प्रोग्रामसाठी आलेलं आहे ताई प्रियंका ताई.
Thank you.
हां, आणि असं सर्व चालू आहे सजावट वगैरे. आणि आजीला काही रावलं जातच नाही, आजीचे कामं चालूच राहतात थोडेफार का असे ना. कधी कधी दिसतात आजी.
आणि इकडं परी खेळत आहे. परी बाळा, किंडर जॉय खाल्ला का तू? खाल्लं नाही? खाल्लं. तर मित्रांनो असं आहे, किंडर जॉय काल म्हटलं तिनं किंडर जॉय खाल्लेला आहे तिनं, आणि तेही कोणाला दाखवलं नाही, चुपचाप गेली आणि मुकाट्यानं खाऊन घेतलं किंडर जॉय.
बिस्किट तसंच असते ना.
तसंच असते. क्रीम असते.
2-3 प्रकारचे असतात ते, क्रीम असते.
क्रीम होती ना खाली बुडात.
क्रीम राहते.
तर चला जेवण वगैरे करायचं आहे आणि थोड्या वेळातच आता कार्यक्रमाची जी तयारी होणार आहे. हां, आणि राधिकाचं जे आहे मेकअप वगैरे ते पण होईलच, तर ते पण तुम्हाला बघायचं आहे. तर कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये.
सोबत गप्पा मारू आज.
ताईला भेट घेतली का नाही तू ताईची?
हो बोलली, त्यांना ओळखलंच होतं ना.
हो.
परू परू हाय कर सगळ्यांना. हाय.
हो.
मी का?
हो.
मी हायलाइट केले.
तर चला मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या कंटिन्यू व्हिडिओमध्ये.
माझा भैया
तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
गेली.
तर बघा मित्रांनो, इकडं सासूबाई आणि सूनबाई दोघी जणी काय करतायत. तर काय चालू आहे तुमचं?
डेकोरेशन.
कसं डेकोरेशनसाठी?
हो.
डेकोरेशन म्हणजे तरी कशासाठी आहे?
म्हणजे बंगाली.
झोक्याले. रोहिणीचं ते हे आहे ना सातवा महिना.
झोपाळ्याला बांधायला.
तर असं आहे. आणि फुलं येताना आणलेले आहेत सकाळीच, जिथून पाहिलं असेल निघाच्या वेळेस सकाळी काल ऑर्डर दिली होती आणि तेव्हा इथं घेऊन आले होते. आणि इकडं ते म्हणतात झुला किंवा त्याला काय म्हणतात,
हो.
बंगाली.
बंगाई पण म्हणतात. तर तुमच्या इकडे सांगा इकडेच काय म्हणतात तर?
आमच्या इकडे झोपाळ्या म्हणतात.
तुमच्या इकडे झोपाळा म्हणतात आहे ना? आजी काय म्हणतात?
आपल्या इकडे बंगाई म्हणजे.
बंगाई म्हणतात. तर असं आहे, चौकट वेगवेगळं नाव आहे त्याच्या हिशोबानं. आणि हारच चालू आहे इकडं पूर्ण. कशाची फुलं आहे सर्व?
शेवंती.
शेवंती. आणखी यातनी भरपूर फुलं आहेत, कारण जेवढे प्रकारचे फुलं असतात तेवढे आणलेले आहेत, जेवढे घेता येईल तेवढे. आणि मामी पण दिसतात आपल्या व्हिडिओमध्ये, त्यांच्या घरचं चॅनल आहे तिकडचं, नगरचं.
हा, नगरचं चॅनल आहे ना.
हां, तर त्या चॅनलमध्ये खूप वेळा दिसलेलं असेल, त्याचं चॅनल पण आहे.
त्याच्या घरी चालू
छान असतात त्यांचे पण व्हिडिओ.
करते ती पण आता पोरांच्या याने नाही होत लय तिला. पोरं त्रास देतात ना.
तर असं आहे सर्व चालू आहे
पाहत असता
डेकोरेशन वगैरे जे म्हणतात तयारी, त्याची तयारी सर्व चालू आहे.
मामा नेहमी जायचे ते हो ते.
तर जे काय असतात
जवळच्या
झुला काय म्हणतो आपण त्याला? हां, तर जे बंगाईची आहे पूर्ण संपूर्ण तयारी जसं आहे थोडं थोडं म्हणतात फुलं, आणखी बरंचसं अशी तयारी जी आहे ते करणं चालू आहे इकडं.
हो.
राधिका, आई, आजी आणि बाहेर पण पाहिलं असेल तुम्ही फुगे वगैरे चालू आहे सर्व लावणं, आणि बंगाई पण आलेली आहे सर्व, त्याच्या हिशोबानं सर्व चालू आहे तयारी.
फुगे दाखव.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे जिंदल मार्केटमध्ये. इथलं चांगलं मोठं मार्केट आहे. त्याच हिशोबामधलं थोडंसं आपण कालपासून आलेलं आहे. थोडंसं गिफ्ट वगैरे राहिलं होतं, एक गिफ्टमध्ये घ्यावं त्यासाठी हितेन आणि मी दोघंजण आलेलो आहे. मोबाईल बंद कर. तर असं आहे, थोडंसं गिफ्ट वगैरे घ्या आणि काय होतं थोडंसं बघा म्हटलं. थोडंसं गिफ्ट वगैरे बघितलं छानसं सर्व. आणि शॉपिंग पण आहे इकडं चांगली मोठी. थोडंसं त्यासाठी म्हटलं छानसं गिफ्ट वगैरे बघा. एक डॉल आहे आणि हे गुड्डा गुड्डी असे घेतलेले दोन गिफ्ट दुकानामधून. आणि दुकान पण आहे असं छानसं, खूप मोठं मार्केट आहे. तर चला, गिफ्ट बघितलं असेल तुम्ही काय घेतलं तर. ॲक्च्युअली घ्यायचं होतं वेगळं, पण कालपासून म्हटलं काय घ्यावं काय घ्यावं, कार्यक्रमात जायचं आहे तर ठीक आहे म्हटलं, हेच थोडंसं योग्य राहील. त्याच्या हिशोबाने गिफ्ट घेतलेलं आहे. आणि आता हितेन आणि आम्हाला खूप उशीर होत आहे, कारण तिकडे कार्यक्रम चालू झालेला असेल तर आपल्याला निघायचं आहे तिकडे आता लगेच कार्यक्रमात निघायचं. चला मित्रांनो, भेटू आपण कार्यक्रमात. तर असं चालू आहे सध्या इकडे पाणी वगैरे आणि तिकडे चालू आहे आता स्वयंपाक. तर बघूया आपण स्वयंपाकात काय केलं आहे. तर इकडे चालू आहे कांदे वगैरे कापणार, टमाटर, अंडा वगैरे भिजवून चालू आहे इकडे सर्व पोळ्यासाठी. दादा, आपलं जे आहे स्वयंपाक त्यामध्ये काय काय आयटम ठेवले आहे एक वेळेस सांगता?
जामून ठेवलेले, आलू मटर ठेवलेले, जिरा राईस आहे, पापड आहे, चपाती आहे.
तर पाहिलं असेल सर्व, तुम्हाला पाहायला भेटणार आहे, पण या व्हिडिओ नाही तर पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व आयटम दिसणार आहे. आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण सर्वजण राहणार आहे. आणि हितेन आम्ही आता दोघंजण मार्केटला गेलतो आणि साऊंडचं सर्व चालू आहे. हा हो हा, तर मामा आहे तर ते विचारत आहे तर बायकोला वगैरे आणलं का नाही, ते पण दिसणार आहे, दिसणार आहे थोडं वेळ. आणि पिऊ झोपलेली आहे का?
तू तिकडे वर ये.
पिऊ वर आहे का? तर सर्वजण वरच आहे.
वर आहे ना.
तर वरती मेकअप चालू आहे. काय म्हणा आता, गँग तर बसलेच आहे सर्व इकडे.
विजू भाऊचे मित्रमंडळी.
हो, सर्व मित्रमंडळी, सर्व पाहुणे जे असतात हे तर जालन्यातलेच आहे सर्व, पण बाहेरचे येणार आहे मित्र. परी आणि परीचं जे आहे पूर्ण मेकअप राहिलेलं आहे सध्या. परी घाईत नाही आहे, खूप घाईमध्ये आहे ती. जाऊ का? तर बघा तिकडे चालू आहे आता जायचं वर. बघूया वर काय करता येतं सर्व.